राजकीय, सामाजिक, शैक्षणिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं अचूक अंदाज घेणारं आपल्या विचारांचं चॅनल म्हणजेच ओम साई न्यूज.
जामनेरपुरा भागातील रहिवासी अशोक महाजन दरवर्षी नवरात्र उत्सवात अन्नदान कार्यक्रम करीत होते. मात्र यावर्षी त्यांनी अनोखा उपक्रम त्यांच्या माध्यमातून जामनेरपुरा भागातील वृद्ध व विधवा महिलांना पातळ व साडी वाटपाचा कार्यक्रम स्वखर्चातून पाचशे साड्या व पातळांचे वाटप गणपती मंदिर येथे करण्यात आले. या उपक्रमाबद्दल त्यांचे कौतुक करण्यात येत असून यापुढेही त्यांच्या हातून असे उपक्रम घडत राहू अशी प्रतिक्रिया सुभाष पवार यांनी व्यक्त केली आहे.
पुरा भागातील रहिवासी समाजसेवक अशोक भाऊ महाजन हे दरवर्षी आपल्या नवरात्र उत्सवानिमित्त भंडाऱ्याचा कार्यक्रम आपल्या जामनेरपुरा भागात घेत असतात. पण त्यांनी यावेळेस असं ठरवलं की भंडाऱ्याचा कार्यक्रम न घेता आपण विधवा महिलांसाठी, ज्या म्हाताऱ्या असतील त्यांच्यासाठी पातळ व ज्या महिला साडी घालू शकतात समजून घ्या त्यांच्यासाठी साडी असं साहित्य वाटप करावं, जेणेकरून त्याचा लाभ तुम्हाला कायम घेता येईल. आपण भंडारा केला तर तो एका दिवसात आपण खाऊन विसरून जातो, पण अशोक भाऊंची आठवण हे आपल्याकडे कायम राहावी. त्यांच्या आईच्या आशीर्वादाने, त्यांचं म्हणणं आहे की माझ्या आईच्या आशीर्वादाने आम्ही हा कार्यक्रम चालू केलेला आहे भंडाऱ्याचा आणि तो कायम चालू ठेवू, म्हणून त्यांनी आपल्या सगळ्या आई बहिणींसाठी साड्या आणि लुगडे वाटपचा कार्यक्रम नवरात्र उत्सवात नारी शक्ती या हिशोबानं नारींसाठी आयोजित केला आहे. तो कार्यक्रम जेवढ्या जामनेरपुरा भागातील आपल्या सगळ्या विधवा आई बहिणी असतील त्यांच्यासाठी तो कार्यक्रम त्यांनी आयोजित केला आहे. तो कार्यक्रमाची सुरुवात आपण आपल्या वार्डाचे माजी नगरसेवक श्रीराम नाना महाजन यांच्या अध्यक्षतेखाली, तसेच आपले बी जे पीचे कार्यकर्ते दीपक भाऊ आहे, गोपाल भाऊ आहे, पप्पू भाऊ आहे, अरुण भाऊ आहे, त्यांचे सगळे मित्रपरिवार, राम भाऊ त्यांचे बंधू ते पण या ठिकाणी आहे. त्यांच्या सगळ्यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम आज आपण गणपती मंदिर या ठिकाणी घेत आहे. आपण या कार्यक्रमाला सुरुवात करावी अशी मी नानांना विनंती करतो व जे लाभार्थी महिला आहे त्यांना आपण साडी आणि पातळ वाटून या कार्यक्रमाचा शुभारंभ करावा अशी मी नानांना विनंती करतो.
दुर्गाबाई कचरे पहिले या.
अशोक भाऊ जावा गोळे बाबा ना तुम्ही त्यांनी आपल्यासाठी चांगल्या चांगल्या साड्या या ठिकाणी उपलब्ध करून दिल्या आहे, त्याचा व्यवस्थित शांततेत लाभ घ्या सर्व.
आमचे मोठे बंधू जामनेरपुरा भागातील रहिवासी अशोक भाऊ महाजन हे दरवर्षाप्रमाणे आमच्या जामनेरपुरा भागामध्ये नवरात्र उत्सवात त्यांच्याकडनं मोठा भंडाऱ्याचा कार्यक्रम ठेवत असतात. भंडाऱ्याचा कार्यक्रम न ठेवता त्यांनी यावेळेस आगळं वेगळं नियोजन या ठिकाणी ठेवलेलं आहे. आमच्या जामनेरपुरा भागातील सर्व विधवा आया बहिणींसाठी साड्या आणि पातळ वाटपाचा कार्यक्रम त्यांनी त्यांच्या स्वखर्चातून वैयक्तिक या ठिकाणी करण्याचा निर्णय घेतलेला आहे. वृद्ध महिला व विधवा महिलांसाठी हा कार्यक्रम त्यांनी आयोजित केलेला आहे. सर्वांना या ठिकाणी कमीत कमी पाचशे साड्या आज ते या ठिकाणी वाटणार आहे. त्या कार्यक्रमाच्या निमित्तानं त्यांचं सर्व जामनेरपुरा भागात सर्व महिला पुरुष या ठिकाणी कौतुक करत आहे. कारण हा जो कार्यक्रम आहे हा सर्वांना आवडणारा कार्यक्रम असून सर्वांना त्याचा लाभ या ठिकाणी वैयक्तिक मिळणार असल्यामुळे सर्व या कार्यक्रमाबद्दल खूप खुश आहे. म्हणून मी सर्व मित्रपरिवाराच्या वतीनं व सर्व महिलांच्या वतीनं आमचे जामनेरपुऱ्यावर राहणारे अशोक भाऊ महाजन व त्यांचे बंधू रामभाऊ यांचा सगळ्यांच्या वतीनं आभार मानतो व त्यांनी असेच कार्यक्रम वेळोवेळी करावे अशी मी त्यांना विनंती करतो.